कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्हा हा ऐतिहासिक वारसा लाभलेला जिल्हा म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यात अनेक ऐतिहासिक स्थळं आणि गडकोट आहेत. यापैकीच एक खेड शहरातील 2500 वर्षांपूर्वीची बौद्धकालीन लेणी पर्यटकांचे लक्ष वेधून घेते. खेड बस स्थानकाजवळ असलेली ही प्राचीन लेणी संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आली आहे. या लेण्यांच्या आतमध्ये दोन स्तंभादरम्यान गोलाकार चैत्य असून दालनाच्या उजव्या बाजूला एक स्तूपही आहे.
कौरव पांडवांच्या बौद्धकालीन लेण्यांमध्ये आलेलो आहोत.
ही लेणी केवळ ऐतिहासिकच नव्हे तर धार्मिकदृष्ट्याही अत्यंत महत्त्वाची आहे.
त्या बौद्धकालीन लेण्यांची जर दुरावस्था पाहिली तर प्रचंड हाल आहे.
मात्र सध्या ही अमूल्य लेणी दुर्लक्षित अवस्थेत आहे. तिची योग्य निगा राखली जात नसल्यानं तिची दुरावस्था झाली आहे.
गवत वाढलेलं आहे.
महाराजा प्रतिष्ठानचे सचिव आणि दुर्गसेवक प्रणव मापुसकर यांनी या गंभीर स्थितीकडे प्रशासनाचं लक्ष वेधलंय. त्यांनी खेड नगरपालिका आणि पुरातत्व विभागानं या लेण्यांची तात्काळ स्वच्छता करून ती लोकांसाठी खुली करावी अशी मागणी केली आहे.
ह्याची जर दुरावस्था पाहिली तर अत्यंत दयनीय आहे. आत्ताच हजारो कोटीचं काम इथं केलेलं आहे. आता कामाला आमचा कुठलाही विरोध नाही आहे, पण आत्ता जर ह्याची जर स्वच्छता बघितली, देखभाल बघितली, गवत वाढलेलं आहे, साफसफाई नाही, ह्याची जर अवस्था पाहिली तर अत्यंत दयनीय आहे. आमचं खेड नगर परिषदेच्या आणि व पुरातत्व विभागाच्या प्रशासनाला एक नम्र विनंती आहे, हे काम लवकरात लवकर पूर्ण करावं आणि लोकांसाठी अवेलेबल करून द्यावं.